जगात तुम्ही कितीही व्यायाम करा, कोणत्याही जिमला जा, पाचशे सिटअप्स मारा, अगदी पार एव्हरेस्ट चढून या, तरी कायम एक प्रश्न असतोच की साला पोटच जात नाही. प्रत्येक फोटोमध्ये श्वास घेऊन पोट आत घेतल्याशिवाय ना फोटोच काढता येत नाही, पुरुष असो किंवा स्त्री. बाकी बाकी सगळं छान आहे हो, फक्त हा पोटाचा टायर ना, हा घेर जरा जायला पाहिजे अशीच इच्छा होते. त्यामुळे पोटाचा प्रश्न कसा सोडवायचा, त्यासाठी कोणता व्यायाम आवश्यक आहे, फ्लॅट पोट किंवा ॲब्स ही फक्त फॅन्टसी न राहता रियालिटीमध्ये आणता येईल का, या विषयावर आपण बोलणार आहोत passionate gym trainer Anuj Shelke याच्याबरोबर. नमस्कार मंडळी, welcome back to my podcast show. Stress, mental health, diet, weight loss, exercise, relationship, career, प्रश्न अनेक पण उत्तर एक. प्रत्येक विषयातल्या एक्सपर्ट्सना घेऊन दर बुधवारी स्टोरीटेल ॲपवर the Urmila show. अनुजनं American college of sports मेडिसिनमधून personal trainer म्हणून शिक्षण घेतलेलं आहे. त्याचबरोबर National Exercise and Sports Trainers असोसिएशनमधून diet, exercise आणि sports training group exercise instructor म्हणूनही त्याचं शिक्षण झालेलं आहे. तो फंक्शनल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट ऑफ सिंगापूरमधून रिहॅब स्पेशलिस्ट आहे. शरीर सौष्ठवामधलं अधिकृत शिक्षण अनुजचं झालं असलं तरी तो गेले पाच वर्ष झालं ॲक्च्युअल फील्डमध्ये स्वतः एकट्यानं काम करतोय. वेगवेगळ्या जिम्समध्ये पर्सनल ट्रेनर म्हणून काम करून झाल्यानंतर आता अनुज स्वप्नील जोशी किंवा Urmila Nimbalkar यांच्यासारख्या मोठ्या मोठ्या सेलिब्रिटीजना ट्रेन करतोय. म्हणजे Urmila Nimbalkar सारखे सेलिब्रिटी तरीही व्यायाम करत नाहीतच, पण असो. मुळात जो आजचा विषय आहे त्याचसाठी मी आणि सुकीर्त सुद्धा त्याच्याकडे गेलेलो ट्रेनिंगसाठी, व्यायामासाठी. ते म्हणजे आम्हालाही आमच्या पोटाचा घेर कमी करायचा होता. तर अनुजला सगळे जे माझे भरपूर प्रश्न आहेत ते विचारण्याच्या आधी मला सगळ्या आपल्या श्रोतूवर्गाला, आपल्या सगळ्या मित्रमंडळींना एक कन्फेशन करायचंय. मुळात अनुज शेळके ही व्यक्ती आमच्या आयुष्यात जी आली आहे, म्हणजे आम्ही तिला शोधून जे काही आम्ही त्याला अप्रोच केलेलं आहे, आणि मी आणि सुकीर्त, म्हणून मी इथे आम्ही म्हणतोय, म्हणजे मी आणि आमचे आहो, आम्ही दोघांनी अनुजकडे जाण्याचं कारणच हे होतं की आम्हालाही पोटाचा घेर कमी करायचा होता. कारण आम्हाला जाणवत होतं लॉकडाऊनमुळे असेल किंवा मस्त आम्ही फूडी आहोत म्हणून काय काय पदार्थ बनवून खाणं असेल किंवा इतर व्यायाम चालू आहे पण तरी पोटाचा घेर मात्र जात नाहीये. या
Sample complete. Ready to continue?